राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मला एक गोष्ट सांगा, gunratna sadavrte हा एक व्यक्ती आहे ना, तो मराठ्यांना नेहमी टार्गेट का करतो? तुम्हाला काय माहिती आहे का याबद्दल काय गोष्ट वगैरे? तर आपण या व्हिडिओमध्ये आपण त्याच गोष्टीवरती चर्चा करूयात की प्रत्येक वेळेला गुणरत्न सदावर्तेंनी मराठ्यांना विरोध केलेला आहे. तुम्ही मागचा इतिहास जर उचलून बघितला तर आरक्षणाचा तर विषय असेलच, परंतु त्याच्याही आधी त्याच्याही व्यतिरिक्त प्रत्येक वेळेला दोन हजार एकोणीसच्या वेळेला जेव्हा devendra fadnavis सरकारने मराठ्यांना तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतरही जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार आलं त्यावेळेला देव gunratna sadavrte ॲक्टिव्ह झाला. भले सरकार पाडण्यासाठी असेल किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असेल, परंतु आरक्षण तर समाजाचंच कॅन्सल झालं ना. सरकार तुमचं तुम्ही पाडा किंवा तुमच्या काही उद्दिष्ट असतील, पण स आरक्षण तुम्ही समाजाचं पा हे केलं. त्या तेरा टक्के आरक्षणातून जेवढ्या पोरांचं लाभार्थी असतील किंवा जेवढ्या पोरांनी परीक्षा दिली असतील किंवा जेवढ्या पोरांचं सिलेक्शन झालं असेल, त्या सगळे पोरं घरी बसले, कुठल्याही पद्धतीचं आरक्षण मिळालेलं नाही त्यांना. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जे दोन हजार बावीस चोवीसमध्ये वीस फेब्रुवारीला जे eknath shinde सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं, तोही व्यक्ती तोंड उचलून हायकोर्टात मग चाललाय की गेलाय की मराठ्यांचं आरक्षण हे बेकायदेशीर आहे. आहे खरी गोष्ट आहे, बेकायदेशीर आरक्षण दिलेलं आहे सरकारने, कारण दहा टक्के जे दिलेलं आहे ते पन्नास टक्क्याच्या लिमिटच्या वरती दिलेलं आहे आणि पन्नास टक्क्याची लिमिट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ते मला सगळ्या गोष्ट मान्य आहे. पण हा गुणरत्न सदावर्तेला एक प्रश्न विचारला होता एका मुलाखतीमध्ये की तुम्ही मराठ्यांना आरक्षण का करता, टार्गेट का करता किंवा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध का करता? तर त्याचं म्हणणं काय माहिती आहे का तुम्हाला? त्याचं असं म्हणणं आहे की मराठे हे अतिश्रीमंत श्रेणीमध्ये येतात आणि मराठे हे मागासवर्गीय नाही आहेत, हे असं त्याचं म्हणणं आहे. आणि तो बोलतो की असं माझं म्हणणं नाही आहे, असं दोन तीन वेळा मागासवर्गीय आयोग तयार झाले, त्या प्रत्येकांचा हाच अहवाल सांगतो की सर्व म्हणजे मराठे हे गरीब नाही आहेत. अरे मराठ्यांमध्ये किंवा धनगरांमध्ये सुद्धा दोन पद्धतीच्या फळ्या पडल्यात, एक श्रीमंत आणि धनगर तर श्रीमंत कुठे आहेत, खूप ठराविक आहेत, पण जे मराठे आहेत ज्यांचे कारखाने, बंगले, आमदारकी, श्रीमंती, मंत्री, देशमुखी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हा एक भाग वेगळा आहे मराठ्यांचा. दुसराही त्याच्या व्यतिरिक्त दुसरी नाण्याची दुसरी बाजू तुम्ही तपासून बघा. मराठा समाजामध्ये आज कित्येक शेतकरी कुणबी आहेत, शेतकरी आहेत, मराठा आज गरीब घराण्यातले आहेत. तुम्ही ह्या लोकांच्या कधी बघणार आहे? माझं तर सरळ म्हणणं आहे की सर्व सकळ सर सगळं आरक्षण रद्द करून आर्थिक निकषावरती आरक्षण देणे. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट करून सांगा. जर खरंच एखादा गरीब आहे तर त्याला आरक्षणाची गरज आहे, तर वंचित आहे तर त्याला आरक्षण दिलं पाहिजे, आणि जो माजोरडा आहे, माजलेला आहे, पैसे भरपूर झालेत, कुठल्याही समाजाचा असू द्या तो, त्याचं आरक्षण काढून घेतलं पाहिजे. उलट या या लोकांनी ना जे पैसे श्रीमंत झाले, पैसे आले, ह्या लोकांनी स्वतःच आरक्षणातून बाहेर पडायला पाहिजे. ह्यांचे स्वतःचे दाखले बदलून घ्यायला पाहिजे की आम्ही बाबा आम्हाला आता आरक्षणाची गरज नाही, आम्ही गरीब होतो, आम्ही वंचित होतो, त्यावेळेला भाग वेगळा होता म्हणून आम्ही आरक्षणाचा फायदा घेतला, आता आम्ही गरीब आणि वंचितच्या श्रेणीतून वरती निघालो, आता आम्ही आरक्षणाच्या बाहेर पडतो. असे कित्येक श्रीमंत लोक आहेत. आज शरद पवार घ्या, अजित पवार घ्या, नारायण राणे घ्या, असे कित्येक मंत्रिमंडळातले लोक तुम्हाला सांगतो आज आरक्षणाचा फायदा उचलतायत. आज S C S T O B C मध्ये देखील काही सर्वसकट गरीब राहिलेत का?
जे श्रीमंत झालेत त्यांनी तर आरक्षणाचा फायदा घेऊ नका, परंतु असं होताना दिसत नाहीये कुठं. जो श्रीमंत झालाय तोच जास्त आरक्षणाचा फायदा घेतो आणि जो गरीब राहिला त्याला आरक्षणाचा काय घंटा माहीत पडत नाही की कुठली सरकार की सरकारची योजना आली आणि कुठल्या आपण आपल्याला जे आरक्षण आहे त्याचा आपण कसा फायदा घ्यायचा. गरीब गरीबच राहिला आणि श्रीमंत श्रीमंत होत गेला. ही फळी कशी निर्माण झाली यार? असं नाही करायला पाहिजे. सर्व मी तर माझं म्हणणं आहे की बाबा सर्व सकट सर सगळं आरक्षण रद्द करा आणि आर्थिक निकषावरती आरक्षण द्यायला चालू करा. जे खरोखर एक श्रेणी तयार करा, त्या श्रेणीच्या खाली येतात त्या प्रत्येकाला आरक्षण द्या. आणि शैक्षणिक आणि मुळात शैक्षणिक आरक्षण हे देऊ नका, शे शिक्षण हे सर्व फ्री करा. हाय क्लास दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे मुलांना आणि बारावीपर्यंत शिक्षण एकदम फ्री झालं पाहिजे सरकारकडून. जे आज इंग्लिश मिडियमला वगैरे मिळतं ते शिक्षण आज आपल्या म-, जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा सरकारी कॉलेज असतील, ह्या कॉलेजमधून बारावीपर्यंत शिक्षण फ्री झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतरचं जे काही नोकरीमध्ये आरक्षण आहे हे आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे. जो खरंच गरीब आहे, ज्याला खरंच वंचित आहे, ज्याला खरंच गरीबाला गरज आहे आरक्षणाची, अशाच आरक्षण व्यक्तीला आरक्षण मिळालं पाहिजे. श्रीमंत लोकांना बिलकुल आरक्षण नाही मिळालं पाहिजे. आणि राजकारणामध्ये अजिबात आरक्षण नसलं पाहिजे. हां, हे श्रीमंत लोकांचं लय नाटकं झालेत. आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी मग जाती बदलतात आणि गरिबांच्या जाती बदलायचं म्हटलं तर तुम्हाला लगेच त्रास होतो. कित्येक लोक आज मराठ्याचे लोक आहेत ते ओबीसीमध्ये आलेले आहेत, माहिती आहे का? यांचे जातपत्र बघ-, जात पडताळणी पत्र बघून घ्या एकदा कधीतरी. अरे असं नाही, गरीब समान गरीब, गरीब समाज पण मोठा झाला पाहिजे ना यार. सर नुसतं फक्त सारखं म-, श्रीमंतांनीच मोठं झालं तर गरिबांनी काय जगायचंच नाही, असं नाही झालं पाहिजे. मित्रांनो, तुमचे काही विचार आहेत मत प-, आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करतो आणि मी करतोच शंभर टक्के. तर त्यामुळे तुम्ही तुमची जी काय प्रतिक्रिया असेल ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय शिवराय, जय मल्हार.